नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुन्हा एकदा आपलं सहर्ष स्वागत आहे आपल्या Mister Akshay Todkar YouTube चॅनलवर. तर मित्रांनो बघू शकतोय आता चंदगडसाठी पेरू लोडिंग आपण केलेला आहे आणि ते पेरूचा आपण व्हिडिओ बघितला होता. त्यानंतर आता मधु कामिनी म्हणून म्हणजे थोडक्यात आपण पैशाचं झाड म्हणतोय किंवा याचं थोडक्यात फुलाचे जे आपले गुच्छ असतात, बुके म्हणतो आपण त्याला, तर त्यामध्ये जे पान वापरलं जातं, पहिल्यांदा आपण ते पान बघूया, ते म्हणजे लक्षात येईल आपल्याला की अशा पद्धतीची ही पानं असतात ह्या झाडाला आणि ह्याची लागवडसुद्धा मोठ्या प्रमाणावर केली जाते. महाराष्ट्रामध्ये बऱ्याच ठिकाणी आपण हे प्लांट्स दिलेले आहेत. कोल्हापूर असेल, सातारा, सांगली असेल किंवा नागपूरपर्यंत म्हटलं, वडोदा ज्वेलरपर्यंत म्हटलं तरी आपण याची प्लांट्स दिलेले आहेत. याची चार बाय चारवर लागवड असत्या. एकरामध्ये सत्तावीसशे पन्नास रोपं बसतात आणि दोन ते तीन महिन्यानंतरच आपल्याला पहिलं कटिंग येतं आहे आणि दर अडीच तीन अडीच तीन महिन्याला आपण याचं कटिंग करू शकतो आहे. एक फूट, अर्धा फूट अशी किंवा एक ते दीड फूट अशी काडी रिक्वायरमेंटनुसार आपण मार्केटमध्ये देऊ शकतो आहे. रिक्वायरमेंट असेल तसं कटिंग करायचं आहे. तर आता बघू शकतो हे तासगावसाठी लोडिंग चालू आहे. आता ही चंदगडची जी गाडी आहे ती रोपादी तासगावची उतरून जाणार आहे पुढं. तर अशा पद्धतीनं मित्रांनो आपलं शेअरिंगमध्ये सुद्धा रोपांचं नियोजन आपण करत असतोय. आता थोडक्यात आपण बघू शकतो आता आपला हा नर्सरी व्ह्यू आहे. आपली ही जी नर्सरी आहे ती कोल्हापूर जिल्ह्यातील शाहू तालुक्यात मलकापूर या गावी आहे. पस्तीस एकरात नर्सरी आहे, शासन मान्यता आहे आणि सर्व प्रकारची आपल्याकडे फळझाडं, फुलझाडं, शोची, जंगली, आयुर्वेदिक, मसाल्याची इत्यादी सर्व प्रकारचे आपल्याकडं प्लांट्स मिळतात आणि एक ते पाच वर्षापर्यंत लहानापासून मोठ्यापर्यंत अशी तयार झाडंसुद्धा आपल्याकडे उपलब्ध असतात. तर मित्रांनो बघू शकतोय अशा पद्धतीने आपली ही जी नर्सरी आहे आणि शेतकऱ्यांनो आपली ही नर्सरी नर्सरीवर तुम्ही स्वतः व्हिजिट करू शकताय. येणं शक्य नसेल तर ऑनलाईन बुकिंग करू शकताय. खात्रीशीर रोपांबरोबर फ्री सल्ला मार्गदर्शन मिळतोय. व्हिडिओ आवडल्यास मित्रांनो व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, तसेच चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून आपल्याला असे सर्व डिटेल माहिती मिळत असत्या. आता आपल्याकडं फळझाडामध्ये आंबा, पेरू, लिंबू, चिक्कू, आवळा, चिंच, संत्री, मोसंबी असेल, तसेच वन वि वन शेतीमध्ये आपल्याकडं सागवान आहे, मोहगणी आहे, रक्तीचंदन आहे, सफेद चंदन आहे, आगारवूड आहे. फुलांमध्ये बऱ्याच प्रकारचे प्लांट्स आहेत. मसाल्यामध्ये वेलची, लवंग, दालचिनी, तमालपत्री, बुशमिरी, मिरीवेल इत्यादी असे जवळजवळ आपल्याकडं पंधराशेहून अधिक व्हरायटीचे प्लांट्स आहेत. रोप फक्त तुम्ही मागायचं आहे, आपण द्यायचं आहे, अशी सिच्युएशन आहे आपल्या नर्सरीमध्ये. एक वेळ आपल्या नर्सरीला अवश्य भेट द्या. येणं शक्य नसेल तर ऑनलाईन बुकिंगसुद्धा करून आपण रोपं घरपोच मिळू शकतोय. तरी ह्या व्हिडिओमध्ये एवढंच मित्रांनो, भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद. आपला दिवस शुभ असो.